श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध, दशक चौथा, समास आठवा, सख्य भक्ती. दास्यामध्ये भक्त आपले सर्वस्व भगवंताला देतो, हातचे काहीही राखून ठेवत नाही. त्यामुळे भगवंतापासून लपवलेले काही उरत नाही. आपले गुणदोष भगवंताला जसेच्या तसे विदित होतात. दोघांमध्ये कसलाही आडपडदा राहत नाही. सेवा केल्याविना खाणेपिणे न रुचणे, सेवा झाली नाही तर चित्त व्याकुळ होणे ही दास्यभक्तीची परमसीमा आहे. भगवंताची किंवा सद्गुरूची कीर्ती वाढवावी म्हणून खरा भक्त अहोरात्र खटपट करतो. असे दास्य करता करता भगवंताशी भक्ताचा अतिपरिचय होतो, पण त्यामधून भगवंताची अवज्ञा निर्माण होण्याऐवजी भक्तच अधिक लीन, निष्काम आणि प्रेममय बनतो. ज्ञानदृष्टीने जीवात्मा व शिवात्मा अथवा ईश्वर हे सगळे सखे आहेत. मुंडक उपनिषदामध्ये एक मंत्र आहे, तो असा: द्वा सुपर्णा सयुजा सखाया समानम वृक्षम परिश स्वजाते. याचा अर्थ असा आहे की या शरीररूपी वृक्षावर दोन सुरेख पक्षी राहतात. दोघे सदा एकत्र राहतात. दोघे एकमेकांचे सखे आहेत. भगवंत सर्व जीवांचा मित्र आहे. म्हणूनच दास्याचा विकास झाल्यावर दास आपले दासपण कधी विसरत नाही. पण भगवंत आपले स्वामीपण विसरतो आणि दासाला मित्रत्वाने पाहतो. भक्ताचे भगवंतावरील प्रेम दास्यप्रधान, तर भगवंताचे भक्तावरील प्रेम सख्यप्रधान असते. दासाला न संकोच न भीती उरते, तर भगवंताला न परकेपणा न मोठेपणा उरते. भगवंताचे निरंतर नामस्मरण, चिंतन, पादसेवन, अर्चन, वंदन आणि सेवन करीत राहिल्याने भक्ताचे मन भगवंताला सोडून अन्यत्र जाण्यास असमर्थ होते. दोघेजण वेगळे होत नाहीत, वेगळे होऊ शकत नाहीत. ज्या दासाने भगवंताच्या मोहपाशामध्ये स्वतःला गुंतवून घेतले, जन्मभर त्यांचे अनुसंधान ठेवले, त्याच्या सेवेत जीवन वेचले, त्या भगवंताचे गुण व स्वभाव व विभूती भक्तांमध्ये उतरतात. त्याच्या शरीराची आकृती, त्याचा रंग भगवंतासारखा बनतो. ही भक्तीची अवस्था फार मधुर असते, कारण भक्ताच्या प्रेमाने पवित्र केलेला आपलेपणा आणि भगवंताचा मंगलमय मित्रपणा यांचा मधुर संगम सख्य भक्तीमध्ये घडून येतो. भक्तांना ही भक्ती फार आवडते. म्हणूनच नवविधा भक्तीवरील सगळ्या समासामध्ये हा समास भक्तीच्या अनेक गुह्य सिद्धांतांनी नुसता खचून भरला आहे. दास्यामध्ये थोडे तरी शास्त्राचे, व्यवहाराचे, समाजाचे बंधन असते आणि सख्यामध्ये ते राहत नाही. तेथे भगवंताची इच्छा, तोच धर्म, तेच शास्त्र, तेच कर्तव्य आणि तोच व्यवहार होतो. भगवंताच्या अखंड सानिध्यात राहणारा भक्त सखा सर्व जीवांचा मित्र बनतो. न काम न क्रोध न लोभ न मोह न द्वेष न मत्सर न योग न भोग न त्याग न संग्रह न सुख न दुःख अशा अवस्थेत जगाचे मंगल करीत तो जीवन जगतो. भगवंताची अनुरक्ती प्लस देहाची अधिक देहाची विरक्ती अधिक प्राणी मात्रांमधील करुणावृत्ती सख्यभक्ती असे समीकरण करणे उचित ठरेल. मागील समासामध्ये समर्थांनी आपल्याला सातव्या भक्तीचे वर्णन केले. आठवी भक्ती लक्ष देऊन ऐका. देवाशी अतिशय मैत्री करावी, स्नेह जोडावा, त्याला अतिशय प्रेमाने अत्यंत आपलेपणाने बांधून ठेवावे. आठव्या भक्तीचे लक्षण असे आहे. भगवंताला प्रेमाने वश करण्यास त्याला आवडेल असे वागावे. देवाला जे अतिशय आवडते तेच आपण करावे, त्याचप्रमाणे आपण वागावे. आपण असे वागलो म्हणजे अगदी खात्रीने भगवंताशी सख्य जमून येते. भगवंताला काय आवडते ते ऐका. भक्ती, भाव, भजन, निरूपण, कथा, कीर्तन आणि प्रेमळ भक्तांचे गायन भगवंताला आवडते. देहावरील आसक्ती सुटून ती भगवंतावर स्थिर झाली की भक्ती जन्मास येते. भगवंताच्या अस्तित्वाबद्दल अत्यंत निसंदेह बनणे म्हणजे भाव संपादने होय. जी वस्तू आहे, संपूर्ण खरी आहे, ती आपल्यापाशी असावी असे प्रत्येकाला मनापासून वाटते. याला राग किंवा आवड असे म्हणतात. आणि हा राग स्थिर झाला की अनुराग निर्माण होतो. ती वस्तू प्रिय बनते, मिळाल्याखेरीज चैन पडत नाही. ती मिळवण्याचे मार्ग शोधायला प्रवृत्ती होते आणि याचेच नाव अनुराग. भाव म्हणजे मिटलेले कमळ, तर अनुराग म्हणजे संपूर्ण उमललेले कमळ समजावे. भगवंताचे स्मरण करून त्याचा रस पुन्हा पुन्हा घेणे याचे नाव भजन. आणि भजन अनेक प्रकारे होऊ शकते. माळ घेऊन जप करणे, स्तोत्रे म्हणणे, भगवंताचे चरित्र वाचणे, त्यांचे ग्रंथ वाचणे, त्यांची पूजा करणे, त्याला वारंवार वंदन करणे, त्यांची सेवा करणे, त्यांची पदे म्हणणे, हे सगळे भजनाचेच प्रकार आहेत. भगवंताच्या सगुण व निर्गुण स्वरूपाची बुद्धिप्रधान चर्चा, विवेचन किंवा प्रतिपादन म्हणजे निरूपण होय. माणूस कथाप्रिय असल्याने भगवंताच्या नामापेक्षा त्याच्या कथाकीर्तनांमध्ये तो चटकन तल्लीन होतो. कथेमध्ये विनासायास सत्संग मिळतो आणि श्रवणाने मन लवकर रसाने उद्दीपित होते. भगवंताच्या कथेने अंतःकरण निर्मळ होते व भगवंताच्या प्रेमात आपोआप गुंतायला लागते. आतमध्ये नामस्मरण आणि बाहेर कथाकीर्तन हेच तर मुळी भक्ताच्या जीवनाचे सार असते. भक्तांचे प्रेम उचंबळून आले की कविता किंवा संगीत या रूपानेच ते बाहेर पडते. अर्थात भक्ताला काय किंवा भगवंताला काय, नुसती कविता किंवा नुसते संगीत प्रिय नाही. त्यामागे असणारे भक्ताच्या हृदयातील भगवंताचे प्रेम त्याला आवडते. या सगळ्या गोष्टी भगवंताला आवडतात. देवाला जे आवडते ते आपल्याला आवडू लागले की देवाशी सख्य जडते. देवाला जे आवडते तेच आपल्याला देखील आवडावे आणि ते आपल्याला आवडू लागेल असेच आपण वागावे. कारण भगवंताच्या मनासारखे आपण वागू लागलो ना, म्हणजे आपोआप पण निश्चितपणे त्याच्याशी आपले सख्य घडतं.
परमात्मा सगुणामध्ये उतरला की त्याला माणसाचे गुणधर्म हे लागू पडतातच. त्यामुळे भक्ताला त्याच्याशी संबंध जोडण्यास सुलभ जाते. मानवतेचा उपयोग करून भगवंताकडे वाटचाल करायला शिकविणे हाच भक्तिमार्गाचा मोठा विशेष आहे. देहसुखाचा निरास आणि अनन्यता यांनी सुद्धा सख्य जडते. भगवंताशी सख्य जडावे म्हणून आपण आपले देहसुख सोडून द्यावे. इतकेच नव्हे तर प्रसंग पडला असता अगदी मनापासून आपले शरीरसुद्धा भगवंतासाठी खर्ची घालण्यास तयार असावे. देव माझ्या सुखासाठी आहे असा दृष्टिकोन असणे ही स्वार्थबुद्धी होय. देव सुटल्याखेरीज भगवंताशी सख्य जडणे शक्य नसते, म्हणून मी देवासाठी आहे असा दृष्टिकोन येणे हे भक्ताचे खरे लक्षण समजावे. भक्ताचे मन भगवंताने भरून जाते, म्हणून येता जाता उठता बसता तो भगवंताबद्दलच बोलत राहतो. आपल्या प्रपंचाच्या अडचणी बाजूला सारून भक्त भगवंताचे चिंतन सारखे करतो. देवाची कीर्ती कशी वाढेल हीच काळजी त्याला असते. त्यामुळे बोलणे, चालणे, गप्पा गोष्टी, तात्विक चर्चा या सगळ्या देवाभोवती केंद्रित करून तो बोलत राहतो. हीच भक्तीची एकाग्रता आहे. योगाच्या एकाग्रतेमध्ये एका वस्तूवर मन केंद्रित होऊन बाकी सगळ्यांचा विसर पडतो, तर भक्तीच्या एकाग्रतेमध्ये जीवाच्या सर्व शक्ती भगवंताच्या मार्गाने वाहू लागतात. त्यामुळे चालता बोलता व्यवहार करता भक्ताचे चित्त भगवंतापासून ढळत नाही. याल तर तुमच्यासह, पण न याल तर तुमच्या विना मी भगवंताच्या मार्गात राहणार असा भक्ताचा निश्चय असतो. म्हणून एकदा भगवंताला आपला म्हटलं मग वाटेल ते झाले तरी तो परतीचा विचार करत नाही. देवाशी सख्य जोडण्यासाठी अगदी निकटच्या जिव्हाळ्याच्या नातेवाईकांची ताटातूट करावी लागली तरी ती करावी. खरे म्हणजे देवाला सर्वस्व अर्पण करावे इतकेच काय, पण अखेर त्याच्यासाठी प्राणसुद्धा देण्यास तयार असावे. हातचे राखून देवावर प्रेम करता येत नसते. त्याच्याजवळ लबाडी खपत नाही, स्वार्थ चालत नाही, थोडे थोडे देऊन भागत नाही. प्राणपणाला लावून त्याला आळविले तर त्याच्यासारखा सुलभ साध्य कोणी नाही. सख्यत्व असावे तर असे, प्रेम, ममत्व, आपलेपणा असावे तर असे. भगवंताचे सख्य मोठ्या विवेकाने घट्ट धरून ठेवावे, स्थिरपणे सांभाळावे. काहीही झाले तरी, वाटेल तो प्रसंग आला तरी भगवंतावरील आपलेपणा सोडू नये. भगवंताला अंतर्यामी अगदी घट्टपणे धरावे, त्याला सर्व व सर्वस्व मानावे. भगवंताशी सख्यपणाचा संबंध जोडावा. आईबाप, गणगोत, विद्या, लक्ष्मी, पैसा अडका, ऐश्वर, सकळ सकळ काही आपला भगवंत आहे ही खरी खरी भावना ठेवावी. याचा अर्थ असा की मानवी जीवन संबंधमय असते. माणसाचा ज्या ज्या व्यक्तीशी आणि वस्तूंशी संबंध येतो त्या त्या व्यक्तीवर आणि वस्तूवर त्याचे ममत्व, प्रेम, आपलेपणा वाटले जाते. त्यातून उरलेले भगवंताच्या वाट्यास येते. श्री समर्थ आपल्याला आवर्जून सांगतात की ज्याला भगवंताच्या सख्याचा आनंद लुटायचा आहे त्याने इतर सर्व ठिकाणचे प्रेम गोळा करून ते सगळे एका भगवंताच्या चरणी केंद्रित करणे अवश्य आहे.
आपल्याला देवाखेरीज कोणी नाही असे सगळे लोक बोलतात, पण ती नुसती भाषा पद्धती असते, कारण त्यांची निष्ठा काही तशी नसते. संतांनी आम जनतेला परमार्थ खुला केला आहे, त्यांचे जनतेवर मोठे उपकार आहेत हे खरे, पण त्यामुळेच परमार्थाच्या दुधात प्रपंचाचे पाणी इतके मिसळले की ते धड दूधही राहिले नाही आणि पाणीही उरले नाही. परमार्थाच्या भाषेच्या आवरणाखाली लोक शुद्ध प्रपंचच करू लागले. परमार्थ हा प्रपंचाचे एक साधनच होऊन बसला. म्हणून श्री समर्थ स्पष्टपणे ही गोष्ट आपल्या नजरेस आणून देत आहेत. या कारणासाठी माणसाने असे करू नये. भगवंताशी जे सख्य करायचे ते अगदी मनापासून करावे, अगदी खरे खरे करावे. भगवंताला आपल्या अंतर्यामी आपण अगदी घट्ट धरून ठेवावे. आपण मनात धरलेला एखादा हेतू आपल्या मनाप्रमाणे सिद्धीस गेला नाही तर देवावर रागावणे, नाराज होणे हे काही सख्य भक्तीचे लक्षण नव्हे. जो असे करतो त्याच्या जीवनात भगवंताला वासनापूर्तीचे साधन म्हणून एक स्थान असते. भगवंताविषयी ही अगदी हीन कल्पना होय. भगवंताला शरण जाण्यात भक्तीचे खरे मर्म साठविले आहे. त्याच्या इच्छेप्रमाणे आपली इच्छा विलीन करण्यात शरणागतीची गुरुकिल्ली आहे. देवाच्या इच्छेने जे घडून येईल तेच आपल्याला योग्य आहे असे ओळखून आपण समाधानात राहावे. आपल्या इच्छेचा आग्रह धरून भगवंतापासून दूर जाऊ नये. आपण देवाच्या इच्छेने वागावे. देव जे घडवून आणेल ते मनापासून आवडून घ्यावे. जर आपली मनोवृत्ती अशी बनली तर मग साहजिकच भगवंत आपल्यावर कृपा करतो. हे तत्व फारच अर्थगंभीर आहे. ब्रह्मज्ञानी तसेच तत्वज्ञानी पुरुष असे सांगतात की जगतातील सर्व जीवांना जगदीश्वर आपल्याकडे खेचीत आहे. प्रत्येकाच्या जीवनात घडणाऱ्या घटनांची दिशा भगवंताकडे असते. माणूस जर जीवन प्रवाहात बिनतक्रार वाहत जाईल तर तो विनाश्रम अल्पकालात भगवंतापर्यंत पोहोचेल. अनंताने ज्या परिस्थितीमध्ये आपल्याला ठेवले आहे त्यामध्ये जो समाधान राखून असतो त्याच्यावर देव कृपा करतो. म्हणजे त्याच्या जीवनात अनंत भगवंताची सत्ता उघडपणे अनुभवास येऊ लागते. शरणागतीची ही युक्ती ज्याला साधते त्याच्या जीवनात अशक्य गोष्टी शक्य होऊन जातात. या काही पुस्तकातील कल्पना नाहीत तर भक्तांच्या अनुभवाच्या सत्यकथा आहेत. आता देव कृपा कशी करतो याची उदाहरणे देतात. भगवंत तर कृपेचा महासागर आहे. त्याच्या कृपेच्या तुलनेने आईची कृपा अगदी क्षुल्लक आहे. मोठे संकट आले असता मुलाचा जीव घेण्यास आई तयार होते, पण शरण आलेल्या भक्ताला देवाने ठार मारले असे आजपर्यंत कोणी पाहिले नाही किंवा ऐकले नाही. उलट जो देवास शरण जातो त्याला देव सर्व प्रकारच्या संकटातून सांभाळून नेतो. देव भक्तांचा कैवारी म्हणजे कृपा पक्षपाती असतो. देव पापी लोकांना पापमुक्त करतो. देव अनाथांचा हर प्रकारे सहाय्यकर्ता बनतो. देव अनाथांचा पक्षपाती असतो म्हणून अनेक प्रकारच्या संकटांमधून त्यांचे रक्षण करतो. उदाहरणार्थ भक्ताच्या मनातील भाव बरोबर ओळखणारा भगवंत गजेंद्रासाठी धावून गेला नाही काय?
येथे अनाथ म्हणजे शरणागत असाच अर्थ आहे. जगाच्या मदतीची आस सोडून जो अत्यंत दीनपणे भगवंताकडे वळतो तो खरा अनाथ व तोच खरा शरणागत होय. अशा दीनांसाठी भगवंत पक्षपात करून धावत येतो. देव कृपासिंधू व करुणासिंधू आहेच, पण प्रेम संपादन कलेमध्ये देवा इतका प्रवीण कोणी नाही. म्हणून देवावर अत्यंत प्रेम करावे, त्याला शरणागत व्हावे, आपले अंतरंग त्याच्यापुढे उघड करावे. देव कृपेचा सागर आहे, करुणेचा मेघ आहे. त्याला आपल्या भक्ताचा विसर कधीच पडत नाही. बरोबरच आहे. जितकी स्मृती भक्ताला भगवंताची तितकीच स्मृती भगवंताला भक्ताची, हा येथील नियम आहे. भक्ताला भगवंताची केव्हाही विस्मृती होत नाही, म्हणून भगवंताला पण भक्ताचा कधीच विसर पडत नाही. आपल्या भक्ताचे प्रेम कसे राखावे, त्याला प्रेमांकित कसा करून ठेवावा, त्याच्या प्रेमाला जपून वाढीला कसे लावावे, हे सगळे देव बरोबर जाणतो. म्हणून देवाशी सख्य जोडावे. आपले निकट नातेवाईक सगळे स्वार्थी असतात. खऱ्या प्रसंगी ते आपल्या उपयोगी पडत नाहीत. देवाशी एकदा सख्य जोडले की मग ते तुटत नाही. देवाचे प्रेम एकदा का लागले की मग ते कमी होत नाही, उलट वाढतच जाते. भगवंताला जे शरण जातात त्यांच्या बाबतीत भगवंत निरंतर एकरूप राहतो. सदा सर्व काळ त्याचा कैवार घेतो. कारखान्यामध्ये मोठाली चक्रे फिरत असतात. एखाद्या चक्रामध्ये माणसाच्या वस्त्राचे टोक जरी अडकले तरी सबंध माणूस चक्रामध्ये खेचला जातो. त्याचप्रमाणे एकदा का भगवंताच्या प्रेमाची चटक लागली की ते सारखे वाढतच जाते, इतके की अखेर जीवाला सर्व बाजूंनी व्यापून टाकते. दिन दिन बढत सवायो, याचा अर्थ असा आहे की दिवसेंदिवस ते प्रेम सव्वापटीने वाढत चालले आहे. असा कृष्णानुरागिनी मीराबाईने भगवंत प्रेमाच्या बाबतीतील आपला अनुभव सांगून ठेवला आहे. अखेर या अप्रतिम समासाचा समारोप करताना श्री समर्थ आपल्याला सांगतात की आपल्या अगदी अंतरीच्या गोष्टी भगवंताजवळ सांगाव्या, असे सख्य करावे. हे सख्य जरी भगवंतापाशी तसेच सद्गुरूपाशी असावे. म्हणून देवाशी खरे सख्य जोडावे. आपल्या जीवाभावाच्या गुप्त गोष्टी भगवंतापाशीच सांगाव्या. आठव्या भक्तीचे लक्षण हे असे आहे, जसा देव तसाच सद्गुरू असे शास्त्रामध्ये सांगून ठेवले आहे. म्हणून ज्या रीतीने भगवंताशी सख्य जोडायचे त्याच रीतीने सद्गुरूंशी देखील सख्य जोडावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सख्य भक्ती निरूपण नाम समास आठवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.